शिंदखेडा तालुक्यातील विखरण देवाचे हे गाव, जिथे श्रद्धा, इतिहास आणि परंपरेचा अद्भुत संगम पाहायला मिळतो. प्राचीन काळापासून अहिल्यादेवी होळकर यांच्या कालखंडात पायी विहीर महादेव मंदिराची स्थापना झाली आणि तेव्हापासून हे पूर्वमुखी महादेव मंदिर विखरण गावासह पंचक्रोशीतील भाविकांचे श्रद्धास्थान ठरले आहे.
अहिल्याबाई होळकर यांची ही पायविहीर पूर्वीपासूनच आमच्या गावाची ही ओळख खरी म्हणजे द्वारकाधीश मंदिर आणि पायविहीरमुळेच झालेले आहे. या मंदिरात पूर्वी काळपासून स्टेप बाय स्टेप खाली उतरण्यासाठी पूर्ण तळापर्यंत पायऱ्या बनवल्या गेल्या आहेत, म्हणून कोणी लहान मोठे खाली उतरू शकता. मंदिराचे जीर्णोद्धार जयकुमार भाऊ यांनी 2023 साली इथं निधी उपलब्ध करून दिला. त्याच्यानंतर हे सर्व सुशोभीकरण करण्यात आलेले आहे. त्याच्याबद्दल जयकुमार भाऊ यांचे आभार. आणि गावकरी सर्व तोला सर्व नागरिक इथं येतात आणि दीपोत्सव साजरा करतात. शिवरात्री एकलव्य जयंती निमित्ताने इथं दर सालाबादाप्रमाणे घरून सर्व लेडीज हे पाच पाच दिवे आणतात. सर्व मंदिराच्या पायवटापासून तर सर्व मंदिरात सर्व आजूबाजूने सर्व दीपोत्सव म्हणून साजरा करण्यासाठी पंक्ती ठेवल्या जातात.
महाशिवरात्रीच्या पावन पर्वावर विखरण देवाचे येथे भक्तीचा महासागर उसळून आला. गावातील माता भगिनींनी हजारो दिव्यांचे दीप प्रज्वलित करीत भव्य आणि नेत्रदीपक दीपोत्सव साजरा केला. मंदिर परिसर प्रकाशाने उजळून निघाले आणि हर हर महादेवच्या घोषाने संपूर्ण परिसर भक्तिमय झाला. या ऐतिहासिक मंदिराच्या विकासासाठी महाराष्ट्र राज्याचे पणन व राजशिष्टाचार मंत्री आणि धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार जयकुमार भाऊ रावल यांनी विशेष निधी उपलब्ध करून दिला आहे. त्यामुळे या मंदिराला पर्यटन स्थळाचा दर्जा प्राप्त झाला आहे. या दीपोत्सवात प्रथम लोकनियुक्त सरपंच अनिताबाई महेंद्र पवार यांच्यासह सुनीता सचिन पाटील, आरती पाटील, निंबाबाई गिरासे, रेखाबाई शिंदे, सुनंदा प्रकाश पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. तसेच ग्रामपंचायत सदस्य, मंदिराचे सेवेकरी आणि असंख्य भाविक भक्त मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. विखरण देवाचे येथील हा दीपोत्सव श्रद्धा, एकोप्याचे आणि संस्कृतीचे जिवंत उदाहरण ठरत आहे.
शिंदखेडा तालुक्यातील मोजे विखरण गावामध्ये प्राचीन काळापासून पायहीर हे महादेवाचे मंदिर आहे तिथं आणि आज महाशिवरात्र निमित्त सर्व गावातील नागरिक व भाविक भक्त सर्वच उपस्थिती आहे.
नमस्कार. हे विखरण गावात प्राचीन काळाचं मंदिर आहे. हा भोलेनाथ सगळ्यांना प्रकट होतो. सगळ्या महिला इथं हजर होतात शिवरात्रीच्या दिवशी. नमस्कार.
अहिल्याबाई होळकर त्यांची विहीर आहे ही, त्या काळापासूनची विहीर आहे. सर्व गावातले लेडीज, महिला, सर्व मुली दिवे घेऊन येतात. लहान लहान मुली इथं बघितलं मी, सर्वांना इतका उत्सुकता वाटत होती ना. ते आम्ही जेव्हा दिवे लावत होतो ना, ते ताटं घेऊन, एक एक पंती घेऊन सर्वजण इतकं छान प्रकारे त्यांनी डेकोरेशन केलं, इतकं छान सजवलेलं आहे ना, खूप छान वाटलं.
नमस्कार, मी विखरण गावाची भाची आहे आणि मला हे जाणून खूप आनंद झाला की शिवरात्री निमित्ताने पूर्ण गावकरी इथं घरून पंती घेऊन दिवा लावता. खूप आनंद झाला मला. धन्यवाद.